नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
न्यूज मी विजय कसे. सध्या मी नागपूरच्या व्हेरायटी चौकामध्ये आहो आणि व्हेरायटी चौकामध्ये जे आहे सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण बघू शकता हा संपूर्ण मोठ्या प्रमाणात मोर्चा नागपूरच्या व्हेरायटी चौकामध्ये आहे आणि व्हेरायटी चौकामध्ये जे आहे चारही बाजूचे जे रस्ते आहे ते ब्लॉक करण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणात आपण हा रस्ता बघू शकता, हा अमरावतीकडे जाणारा मार्ग आहे आणि हा सुद्धा या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे पोलिसांच्या वतीने. आणि या बाजूचा जो रस्ता आहे हा रस्ता जो आहे कामठीकडे जाणारा रस्ता आहे, या रस्त्याला सुद्धा बंद करण्यात आलेला आहे. एकंदरीतच इकडे वर्धाकडे जाणारा मार्ग आहे हा सुद्धा या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. विशेष मोर्चा यासाठी काढण्यात आला आहे की बांगलादेशामध्ये जे हिंदूवर जो अन्याय अत्याचार होत आहे त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. नागपूरमधून मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी जे नागरिक आहे ते या मोर्चामध्ये सहभाग झालेले आहे. भगवे झेंडे हातात घेऊन जे आहे या ठिकाणी सगळे नागरिक या मोर्चामध्ये आलेले आहे. आपण आम्ही तुम्हाला बघू शकता काही एक म्हणजे पंचशीलचा झेंडा घेऊन सुद्धा एक युवक या ठिकाणी आलेला आहे, तो सुद्धा निषेध करत आहे. काय सांगेल, कुठून आले?
नागपुर से.
नागपुर से. क्या नाम है?
सुमित साहू.
साहू, पंचशील का ध्वज लेकर आए हैं.
हाँ, मोर्चा लेके.
हम्म मोर्चा लेके कंधे पे पंचशील का ध्वज है.
हाँ हाँ, मोर्चा लेके.
हम्म काय के लिए आए यहाँ पर?
हिंदुस्तान का जल्दी से होए.
क्या?
हिंदुस्तान का जल्दी से होए.
हाँ, क्या होना होना क्या होना चाहिए?
हमला हो रहा है उधर.
किधर हो रहा हमरा?
हाँ, हिंदुस्तान में हमला हो रहा है.
अच्छा, कहाँ पे? हिंदुस्तान में कहाँ पे हो रहा है? किसके ऊपर में हो रहा?
मोर्चा लेके जो जहाँ आए हैं हम लोग नागपुर से, उधर हमला हो रहा है मोर्चा लेके.
हम्म अच्छा, ये नीली टोपी जय भीम की भी टोपी पहन के आए आप?
हाँ हाँ,
हम्म हमेशा पहनते?
नहीं, अभी पहली बार हाँ हाँ हाँ, मोर्चा ने मोर्चा.
मोर्चा में है इसलिए पहने. नक्कीच हे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.